Hello viewers, welcome to my Arogyavardhini channel. Friends, डबाबंद अन्न खाणं हे किती हानिकारक आहे व त्यामुळे आपल्या आरोग्याला काय काय नुकसान होतं हे मी आज आपल्याला आपल्या प्रोग्राममध्ये सांगणार आहे. आजच्या धकाधकीच्या आयुष्यात वेळेअभावी म्हणा किंवा वाढत्या ट्रेंडमुळे बहुतांश लोक डबाबंद अन्नाकडे वळत आहेत. मात्र आपणास माहीत आहे का, या डबाबंद अन्नाचे नियमित सेवन करणे किती धोक्याचे आहे? यातील चायनीज पदार्थ असलेल्या अजिनामोटो नावाच्या घटकामुळे मधुमेह, रक्तदाब, अल्सर, गॅसेस, स्थूलता आदी विकार होऊ शकतात. हे अन्न जादा काळ टिकवावे यासाठी अशा पदार्थांमध्ये मोठ्या प्रमाणावर प्रिझर्वेटिव्ह तसेच रंगांचा वापर होतो. यात व्हिनेगर देखील असते. कृत्रिम रंग आरोग्यास किती हानी पोचवतो हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. फ्रोझन आणि डबाबंद पदा पदार्थांचे तोटे खूपच आहेत. अन्न प्रक्रियेत हे पदार्थ अगोदर गरम पाण्यात धुतले जातात. साहजिकच त्यांच्यातील क आणि ब जीवनसत्वे नष्ट होतात. फळांच्या डबाबंद प्रक्रियेत त्यांच्या साली काढल्या जातात, त्यामुळे त्यांच्यातील फायबरचं प्रमाण खूप कमी होतं. ते सेवन करणाऱ्यांना साहजिकच त्यामुळे होणाऱ्या फायद्यांना मुकावं लागतं. पण फ्रेंड्स, डबाबंद अन्न खाणं हे आपल्या शरीरासाठी खूप धोकादायक आहे. या पदार्थांमध्ये मोनोसोडियम ग्लुटामेट, सोडियम टार्टेट असे क्षार मिसळले जातात. त्यामुळे नैसर्गिक पदार्थांपेक्षा क्षार जास्त असतात. डबाबंद पदार्थ साखरेच्या पाकात टिकवले जातात, त्यामुळे त्यांच्यातील साखरेचं आणि ऊर्जेचं प्रमाण खूप वाढतं. साहजिकच वजन वाढ, रक्तदाब, मधुमेह, हृदयविकार यांना ती बाधक ठरतात. सध्या द्रवरूपात किंवा त्याच्या फळाच्या रसात भिजवलेले फळांचे काप कमी बाधक ठरतात. डबाबंद अन्न, प्रोस्टेड अन्न, प्रिझर्वेटिव्ह घातलेले अन्न हे सर्व खाल्ल्याने पचनाचे विकार होतात. आपल्या चुकीच्या सवयी व चुकीच्या पद्धतीचा आहार पचन क्रिया ही आपली खराब करतो व त्यामुळे आपल्याला पचनक्रियेच्या तक्रारी आपल्याला निर्माण होतात. तर फ्रेंड्स, शक्यतोवर होता होस तर तुम्ही आपला टिफिन हा स्टीलच्या डब्यात नेणे हे आपल्या शरीरासाठी फायदेशीर ठरेल. त्यातही तुम्ही स्टीलचा डबा असो किंवा पितळाचा असो, तुम्ही हे घेताना जाणून परखूनच घ्यायला हवे, ज्यामुळे आपल्या हेल्थची आपल्याला काही तक्रार होणार नाहीत. व डबाबंद अन्न खाल्ल्याने आपल्याला जे काही त्रास होतो तो तो त्रास आपल्याला बाकी कोणत्या पण टिफिनमध्ये नाही होणार असे मी सांगत नाही, पण जास्तीत जास्त तुम्ही अन्न हे ताजे खाण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे तुमचे हेल्थ चांगले राहील. शक्यतो फळे ही तुम्ही न कापता तसेच खाल्ले तर तुम्हाला त्याचा जास्त फायदा होईल. फ्रेंड्स, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा व माझ्या येणाऱ्या व्हिडिओची तुम्हाला माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर फ्रेंड्स, माझा हा व्हिडिओ तुमच्या रिलेटिव्ह आणि फ्रेंड्समध्ये पण शेअर करा. Okay friends, bye, take care, stay healthy. Thank you for watching my video.